बबलूचं झाड. बबलू नावाचा एक मुलगा होता. त्याला झाडं खूप आवडायची. रोज तो बागेत बी फेकून द्यायचा, पण त्याला पाणी घालायला मात्र विसरून जायचा. एक दिवस त्याची आजी म्हणाली, बाळा, झाडांना जर मोठं व्हायचं असेल तर त्यांना प्रेमाची गरज असते. आजीचे बोलणे बबलूच्या मनात घर करून बसले. तेव्हापासून तो रोज त्या बीपाशी जायचा आणि झाडाशी गप्पा मारायचा. जणू तो त्याच्या मित्राशी बोलत होता. काही महिने असेच गेले आणि हळूहळू त्या बीमधून एक छोटं रोप उगवलं आणि नंतर त्याचं एका सुंदर फुलांनी भरलेल्या झाडात रूपांतर झालं. बबलू आणि ते झाड आता खूप चांगले मित्र झाले होते. बबलू रोज शाळेतून आल्यावर त्याच्याशी गप्पा मारायचा आणि त्याच्यासोबत खेळायचा.